नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अभिषेक देशमुख आपल्या सर्वांचं समृद्धी मंत्र यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे Paris मध्ये, France कंट्रीमध्ये. तर इथलं Super Market कसं आहे हे बघायला मी असंच आलो होतो आणि या सेक्शनमध्ये जे अंड्याचं सेक्शन आहे ते अंड्याचं सेक्शन आणि जे चिकनचं सेक्शन आहे ह्याचं मी तुम्हाला एक एक व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती करून देणार आहे. तर पहिल्यांदा आपण आहेत इथल्या अंड्याच्या सेक्शनमध्ये. अंड्याच्या सेक्शनमध्ये काय काय आहे, कसं कसं आहे याची मी तुम्हाला थोडीशी माहिती करून देतो. तर इथे तुम्ही बघू शकता की हे जे पर्टिक्युलरली सेक्शन आहे हे फक्त आणि फक्त अंड्याचं सेक्शन आहे. या अंड्याच्या सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या टाईप्सचे बॉक्सेस मला दिसत आहे. हे हा जवळपास एक बारा अंड्याचा बॉक्स आहे. त्यानंतर इथं दुसरी पॅकिंग अवेलेबल आहे ती जवळपास सहा अंड्याची आहे. त्यानंतर इथे थोडीशी मोठी पॅकिंग पण आहे जी जवळपास वीस अंड्याची आहे. सो पर्टिक्युलरली हे जे सगळे अंडे दिसतात तुम्हाला हे मॅक्सिमम अंडे हे Brown Eggs आहेत जे आपल्याकडे आपण गावरान म्हणून विकले जातो. इकडे युरोपियन कंट्रीजमध्ये हे Brown Eggs जास्त खाल्ले जातात, सो ब्राऊन एग्जच आहेत. त्यानंतर इथे White eggs पण ठेवलेले आहेत. एक मिनिट, मी व्हाईट एग्सकडे पण फोकस करतो. काही ठिकाणी White eggs पण कन्झ्युमरच्या हिशोबानुसार दिले जातात, बट मॅक्सिमम हे फक्त ब्राऊन एग्सच आहेत.